त्यांनी चालू केले का
वर धरा व्यवस्थित. थोडं वर धरा. अवघड आता खाली.
हा, ठीक आहे, ठीक आहे, बस आता आता डबल स्टार्ट करा भैया.
तुम्ही आधी थोडंसं बोला त्याच्यात लहान लेकरांना.
हां, काय कशाबद्दल आहे पोषण? तर मराठवाडा मुक्ती संग्राम दिन सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान या अभियानांतर्गत आपल्या एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प ग्रामीण औसा यांच्या वतीनं आज आपल्या ग्रामसभेमध्ये पोषण अभियान अंतर्गत पोषण महा सुरू केलेला आहे. आणि या पोषण महाच्या अंतर्गत आपणाला सकस आहार कसा भेटेल आपल्या बालकांना आणि गरोदर मातेंना यासाठी प्रात्यक्षिक पण या ठिकाणी ठेवलेलं आहे. त्याबद्दल त्या प्रत्येक आयटमबद्दल थोडं सविस्तर माहिती सांगण्यासाठी मी आमच्या अंगणवाडी परि पर्यवेक्षिका सौ सौभाग्यवती सुचिता कटकेता यांना मी विनंती करतो की त्यांनी सविस्तर याबद्दल बोलावं.
नमस्कार. आज सतरा सप्टेंबर मुक्ती संग्राम दिन, मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त आज सतरा सप्टेंबर ते सोळा ऑक्टोबर पर्यंत पोषण माह साजरा करायचा आहे आपल्याला. आणि त्यासाठी वेगवेगळे पद आपण वेगवेगळे कार्यक्रम राबवायचे आहेत. त्याच्या अंतर्गत आज आम्ही पोषण माह अंतर्गत स्टॉल लावलेले आहेत, वेगवेगळ्या पदार्थांचे पाककृती स्पर्धा घेतलेल्या आहेत आणि त्या पाककृती सर्व आपल्या अंगणवाडी कार्यकर्ते यांनी करून आणलेल्या आहेत. तर थोडक्यात मी त्यांचे सविस्तर सांगते. हे आहेत पालक, पालकचे धपाटे. तर पालकाचे धपाटे म्हणजे ह्याच्यामध्ये काय काय घालायचे आपल्याला, जे की आपल्या घरी उपलब्ध असलेले ज्वारीचे पीठ, गव्हाचे पीठ, डाळीचे पीठ आणि त्यामध्ये पालक जो की आपल्याला बाजारामध्ये विकत मिळतो किंवा आपल्या घरच्या शेतामध्ये बांधावर उपलब्ध असतो तो पालक ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. तिखट, मीठ, जिरे वगैरे टाकून ह्याची छानपैकी धपाटे आपण करू शकतो. त्याचबरोबर ही कुंडुळे हे जे असतात ते पण आपल्या घरी असलेल्या ज्वारीच्या पिठापासून, गव्हाच्या पिठापासून तयार करू शकतो. याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या वस्तू आणून हे पौष्टिक होऊ शकतं. त्याचबरोबर हे सोयाबीन, सोयाबीन हे आपल्याकडे भरपूर असतं, परंतु खाण्यासाठी मात्र आपण दळ आणत नाहीत किंवा त्याचं काही उपलब्ध करत नाही. तर त्या सोयाबीनपासून आपण शेव तयार करू शकतो आणि ती बालकांना देऊ शकतो. तर ह्याचा एवढाच हे आहे. त्यानंतर हे आहे तर आळूच्या वड्या. वड्या ज्या आहेत ती मुलं काय करतात, चरचर करतात म्हणून खात नाहीत. मग त्या मुलं त्या वड्या खाण्यासाठी जर आपण
त्यातलं नाव सांगा ते आपल्या भाषेतलं. काय महत्वाचं.
चिमकुरा, आळूच्या वड्या म्हणजे चिमकुऱ्याच्या वड्या. तर ह्या चिमकुऱ्याच्या वड्याचं काय करायचं आपल्याला, चिमकुऱ्याची पानं जे आहेत ना स्वच्छ धुवून छोटे छोटे त्याचे तुकडे करायचे तर आणि आपण पिठामध्ये, डाळीच्या पिठामध्ये, गव्हाच्या पिठा, ज्वारीचं पीठ हे असं तिन्ही पीठ घेऊन त्याच्यामध्ये घालून ह्या वड्या तयार होतात आणि ह्या चरचर करत नाहीत. ह्यात थोडासा लिंबाचा अंश टाकला की त्या खूप चविष्ट होतात. त्या लिंबापासून व्हिटॅमिन सी मिळतो आणि आळूपासून आपल्याला भरपूर प्रमाणात आयर्न मिळतं. त्याचबरोबर ही आहे आळीवाची खीर. ही आळीवाची खीर जी आहे ती आळीवाची खीर रात्री आळीव आपण भिजायला घालायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी एक मिक्सरमधून काढण्यापेक्षा असाच आळीव जर आपण हे करून घेतला तर ते दूध वगैरे त्याच्यामध्ये टाकून थोडासा तुपामध्ये भाजून ही आळीवाची खीर अशी करायची. सोप्या आपण दरवर्षी उन्हाळ्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू करतो. खारोड्या याला म्हणतात खारोड्या, बाजरीच्या खारोड्या. तर ह्याला सुद्धा आपण ता खालीवरी जर केलं, तव्यामध्ये जर तेल टाकून थोडंसं गरम करून दिलं तर हे खूप छान लागतं. पण बालकांना आपण हे न देता बालकांना आपण कुरकुरे आणून देतो बाजारातले, धर पैसे दोन रुपये आणि घेऊन ये कुरकुरे असं म्हणतो. तर कुरकुरे न देता या पद्धतीचं जर लेकरांना आपण खाऊ घातलं आणि विटॅमिन्स भरपूर मिळतात त्याच्यातून, त्यामुळं सर्वांनी जर हे पदार्थ असे करून घातले. बाज आपल्याकडे भगर असते, उपवासाला जी आपण वापरतो भगर, त्या भगरीचे जी आहे ते आपण असे डोसे करू शकतो, धिरडे करू शकतो, आप्पे करू शकतो. म्हणजे एका वस्तूपासून अनेक प्रकार आपण करू शकतो. आणि ह्याच्याबरोबर आपण जर दह्याची चटणी वगैरे जर केली तर मुलगा हा पोटभर जेवू शकतो. किंवा हे सर्व वस्तू ज्या आहेत केलेल्या त्या एक वर्षाच्या बालकापासून ते पासष्ट वर्षाच्या वयस्कर आजोबापर्यंत ह्या सगळेजण खाऊ शकतात. पोटाला पचण्यासाठी सोप्या असतात. त्यामुळे सर्वांनी ह्या गोष्टी घरच्या घरी तयार कराव्या. कुणीही बाहेरच्या आणून बिस्किट, ब्रेड, खारी, टोस्ट किंवा कुरकुरे किंवा तुमचे मॅगी वगैरे, मॅगी सुद्धा आपण आपल्या घरी ज्वारीच्या पिठाची किंवा गव्हाच्या पिठाची घरच्या घरी तयार करू शकतो. त्यामुळे आपण अजिबात कुठल्याही गोष्टी बाहेरच्या न वापरता ह्या पोषण अभियानांतर्गत मी सर्वांना हेही सांगू इच्छिते की बाहेरच्या वस्तूवर बहिष्कार टाकावा आणि घरच्या घरी जेवढ्या होतील तेवढ्या आपल्या महिला ह्या वस्तूंपेक्षा सुद्धा माझ्या मते की तुम्ही फार सुगरणी असताल, माझ्यापेक्षा आणखी काही करू शकताल तुम्ही. हे तर शेंगदाण्याचे लाडू, हे तर आपण नेहमी करून ठेवू शकतो घरामध्ये. शेंगदाणे भाजून त्याच्यामध्ये गूळ घालून त्याच्यामध्ये आपण तुम्ही थोडासा डिंक वगैरे घालू शकता, खोबरं वगैरे घालू शकता. म्हणजे आपल्या घरामध्ये सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत. त्याच्यापासून करून जर ठेवलं आपण आणि हे भरणी जर ठेवलं तर मुलाच्या हाताला येतंय, ते मुलगा त्या बरणीतला हातानं घेऊन खाऊ शकतो, तुम्ही द्यायची सुद्धा त्याला गरज नाही. तर माझं एवढंच म्हणणं आहे, सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही बालकांना घरच्या घरी, बालकांना, वयोवृद्धांना किंवा आपल्या घरच्या सर्व लोकांना घरच्या घरी सगळ्या वस्तू तयार करून खाण्यासाठी द्याव्यात, हीच एवढी विनंती आहे. हे मी पोषण अभियानांतर्गत आपल्या सर्वांना सांगू इच्छिते.
धन्यवाद.
आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या निमित्ताने पोषण अभियानाच्या माध्यमातून आमच्या गावातील सर्व अंगणवाडी ताईंनी खूप सुंदर अशा प्रकारे लहान मुलांना कुपोषितपणापासून वाचवण्यासाठी, त्यांना सुदृढ बनवण्यासाठी, त्यांना वेगवेगळ्या प्रकारे खाण्याच्या माध्यमातून व्हिटॅमिन त्यांच्या शरीरात जाऊन ते सुदृढ होतील, शारीरिक मानसिक सगळ्याच पद्धतीनं सुदृढ होतील म्हणून तीसपेक्षा अधिक तीसपेक्षा अधिक घरच्याच घरच्या घरी तीसपेक्षा अधिक पदार्थ बनवून वेगवेगळ्या पदार्थ वेगवेगळे वस्तू मिक मिक्स त्याच्यामध्ये करून वेगवेगळ्या भाजीपाल्यामध्ये मिक्स करून लहान लेकराला देण्यासाठी तीसपेक्षा अधिक खूप सुंदर असं मी स्वतः त्याची चव चाखली. खूप सुंदर अशा प्रकारे आमच्या अंगणवाडी भाद्यातल्या ताईंनी खूप सुंदर असं बनवून आपल्या गावातल्या सर्व बालकांच्या आरोग्यांची खूप चांगल्या प्रकारे काळजी करून ते सर्व आपल्या सर्व महिलांपर्यंत हा मेसेज पोहोचवण्याचं काम करणार आहेत. एवढंच या संदर्भात बोलतो आणि खूप यांचं या ठिकाणी मी कौतुक करतो, अभिनंदन करतो.
खूप छान, अभिनंदन. छान.
वाढा.